नेरूळ ग्रामपंचायतीच्या प्रभाग सहा मध्ये रस्त्यांचं डांबरीकरण काम सुरू झालंय तसंच श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर पासून नेरुळ चर्च पर्यंतच्या मार्गाचं हॉट मिक्सिंग करण्यात येत आहे स्थानिकांच्या सुरक्षित आणि सुलभ वाहतुकीसाठी महत्वाचं असलेलं हे काम पूर्ण झाल्यानंतर क्षेत्रातील दळणवळण अधिक सुकर होणार आहे नमस्कार आज आम्ही निर्ला गावन असा आणि पूर्णिमा बनवलेकरण कोड ऑफ कंडक्ट सुरू लागच्या पहिली आयज बेगीतल्या बेगीन म्हणजे सकाळी फुठे कोड ऑफ कंडक्ट आयज घेऊ फोर्सान असा ह्या लागून आम्ही सकाळी आई नावाग हे आम्ही केलेले असा लॉंग पेंडींग स्पार्टींग ऑफ रोड पेंडींग आशिल्लो आणि आमचे पौर्णिमा बनवलीकरांनी आमकां रिक्वेस्ट केलेली की हो रोड करतो म्हणून किया कितीशीच वर्ष झाली रोड पेंडींग आशिल् रोड जो खरंच खोशी भक्ता मागा की आज रोड स्पल्डिंग ऑफ रोड सुरुवात करता आणि बेगीतल्या बेगीन कम्प्लिटू जातो जे करून आमचे जे लोक असा निल्ला गावचे रहवासी असा त्यांना वो शॉर्टकट म्हणून ते यूज करता रोडाचा त्यांना फायदा जातो हे करता हा वॉर्ड मेंबर पूर्णिमा आमचे निरूल पंचायत आणि निल्लाचे सगळे ग्रामस्थ असा त्यांना देव बरं करू म्हटलं की त्यांच्या आशीर्वादाक लागून आम्ही आज हंगा काम करू पावले हा जं पौर्णिमा जो आमचे सगळे पंचायत सो आईज आम्ही हे केला केलं आणि बेगीतल्या बेगीन रोड त्यांना कंप्लीट करून घेतला देऊ सध्या आम्ही साखळेश्वराच्या मेन गेटीकडे आम्ही आता किंवा शॉर्टकट वचपाचो रस्त्याचे आमच्या एम एल एच्या हातीन आम्ही इनोग्रेशन इनु, केले आसा हो जी वाट जी पहिली पासून आसलेली आहा ती आता तार केली जाता ती आता मशी एक हे करून हजेर मागीर हॉट मिक्स करतलो आणि इथून हातूनच्या शॉर्टकट वरांक बरे पडटा आणि हे वाटेचा खूप फायदो जातलो सर आज गणपती महाराजाक नमन करून आयज निल्ला जो चर्च बालवाडी रोड जो उरलेलो आणि उरलेलो हे जे कारण की आमची एक पाईपलाईन जी आम्ही आमचे लोक जे असा तर अर्ध्या लोकांना उदक पावनाशिले सो एक नवी पाईपलाईन आम्ही प्रपोज केल्ली आणि ती पाईपलाईन घालून मागीर पावसाच्या दिसांनी हो रोड हॉट मिक्सींग करूंक मेळूंक नाशिल्लो सो so, अशें अशुरन्स त्यांना दिलेले की बिफोर कोड आम्ही हो उक्तवण करून कंप्लीट करून म्हणून सो त्या लागून कोड ऑफ आयज लागपाचो आसा आनी त्याच्या पहिली धा पहिली आम्ही हे इनॉग्रेशनं सगळी आज केलेली असतात आणि आईच्यान हॉट फिक्सिंग ऑफ रोड हा आमचो आसपाल्टींग ऑलरेडी आम्ही इनॉग्रेशन केलां आणि हॉट आमी आता हांगा हेजे इनॉग्रेशन केलां सो तो सांगलां तशें Uh, जे लोकांना फाटल्या सगळी त्रास झाले पावसाच्या टायमार सो त्या ला क्षमा मागतात आणि आज हे उक्तावण करून त्यांना आम्ही जे एशुरंस दिलेले की बऱ्यातले बरे रोड हा त्यांना देतो म्हणजे उतराचे आज थांबणे राहून हे रोडाचे इनॉग्रेशन केलेले उक्तवण केलेले असा फाउंडेशन आणि रोड फुडल्या दोन तीन दिवसा भीत कंप्लीट करून मेळटलो बाय मंडे इव्हनींग हे जे रोड उरल्या हे रोड सगळे त्यां कंप्लीट करू मेटले हे करता असताना हा माझ्या नेरूल पंचायत आणि ने पंचायत मेंबरांना देऊर बरे करू म्हटा आमचे जे ग्रामस्थ थे देव त्यांर करू म्हणतात त्यांच्या आशीर्वादा लागून ही सगळी कामं आम्हाला फुडे वरपूक मिळत आणि अशेच टीम वर्क म्हणून आम्ही उरलेली जी कामं असतात ही आम्ही कम, फुले कंप्लीट करतले जीटीटीसीच्या मार्फत जी जी, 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 जी ब्युटिफिकेशनची कामं आम्ही नेला गावात घेतल्या जी देळांची आसू चलाची आसू चर्चे असू कोको बिचाचे बिचाची आसू सगळी आम्ही कंप्लीट करतले हा फक्त रिक्वेस्ट करता की पंचायत आणि वॉटर स्पोर्ट्सचे जे असोसिएशन असा ज्यांनी बेगीतल्या बेगी बेगीन जे एनओसीज आम्हाला ह्यो हा बेगीतल्या बेगीन दिवच्यो बेगीतल्या बेगीन एन ओसी मिळाले कोड ऑफ कंडक्ट म्हणजे इलेक्शन जाताच आमक सगळी असा सुरळीतपणा सुरुवात करीत जी जी उतरं आम्ही दिलेली असतात ही उतरं आम्ही कंप्लीट केलेली असा म्हणजे जी उतरं आम्ही प्रॉमिस केल्या हे हावे माझ्या पंचायतीन कंप्लीट केला आणि फुडले सुद्धा जे इलुमिनेशन असो जे ब्युटिफिकेशन असो जी जी कामं आम्ही फुडे सुद्धा घेतले हा फक्त रिक्वेस्ट करता की एनओसी बेगीन आणून दिवचं म्हणून आणि सांगल्या त्या प्रमाणे उरलेली सुद्धा जी कामं असा ती एक टीम वर्क म्हणून आम्ही सगळी कंप्लीट करता करतले पुढे वता असताना हा सगळे माझे ग्रामस्थ असा त्यांना हा देव बरं करू म्हणतात आणि जिल्हा पंचायत आमचे इलेक्शन असा ते आमच्या तुमचा आशीर्वाद पहिली दिलेलो असा आणि हा तुमचेकडे मागतात रिक्वेस्ट करता की फुडे जो कॅन्डिडेट असतो बी जे पीचं त्याक भरगोस्फोटांनी जिंकून देतले असं आशा दुरता आणि अनेकदा सगळ्यांचं आशीर्वाद मागतात आणि माझी दोन उतरं करता आज आम्ही ओवेश्वर स्थळान आहात नेरुल गावां ते आमचा एक रोड पेंडींग नेरुल गावात चर्च टू द आमची बालवाडी वाट ते आज कोड ऑफ कंडक्ट राखच्या पहिली एश्युरन्स दिलो की बेगीनच्या बेगीन हो हॉट फिक्सिंग उरला पण तो कंप्लीट करूया म्हणून त्यांना आज ते इनॉग्रेशन झाले आहे आणि हा सगळ्या लोकांकु म्हणत की त्यांच्यानी कळ खूप सोसली या रोडा खाती त्यांना तुम्ही आम्हाला खूप सजमान घेतल्या आणि अशीच जी हॉट मिक्सिंगची कामं आताच आम्ही हंगा एक आमच्या वाड्यारू एक रोड केला आहे हॉस्पार्टिंगचे इनॉग्रेशन केले आहे अशाच फुडे कामं ती सराच्या हातीन भरपूर जाण वयची हो आणि देव बरे करू